खुलताबाद तालुक्यातील लोणी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकाने शाळेला शासनाकडून मिळालेल्या विविध शालेय साहित्य भंगारात विकल्याचा तसेच शालेय पोषण आहार खोलीची दुरुस्ती न करताच रक्कम काढली असल्याचा गंभीर आरोप करत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी लोणी येथील ग्रामस्थांनी एका निवेदनाद्वारे गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे केली आहे.
शाळेला विद्यार्थ्यांच्या वापरासाठी आणि खेळासाठी शासनाकडून मिळालेले साहित्य भंगार ठरवून कोणतीही शासकीय परवानगी न घेता ते विक्री करण्यात आले. या विक्रीतून तीन टेम्पो इतके साहित्य तब्बल चोवीस हजार दोनशे रुपये रकमेच्या मोबदल्यात मर्जीतील एका इसमाला विकण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. त्याचबरोबर शाळेच्या स्वयंपाकघराची दुरुस्ती न करता दहा हजार रुपयांची रक्कम स्वतःच्या नावे काढली आणि गेल्या तीन वर्षात ग्रामस्थांच्या सहकार्याने शालेय विद्यार्थ्यांना सात हजार रुपयांचे बक्षीस वितरित करण्यात आले होते. मात्र या रकमेचा आणि इतर शासकीय निधीचा वापर विद्यार्थ्यांसाठी करण्यात आला नाही. भाजीपाला आणि फळभाज्यांच्या लागवडीसाठी आलेली पाच हजार रुपयांची अनुदान रक्कमही मुख्याध्यापकाने परस्पर काढून घेतल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आलाय. यापूर्वी देखील ग्रामस्थांनी या संदर्भात गट शिक्षण अधिकारी कार्यालयाकडे तक्रार केली होती. मात्र कार्यालयाकडून कोणतीही कार्यवाही न होता उलट मुख्याध्यापकाला पाठबळ देण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.